Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जालना पोलिसांचा पराक्रम, गृहमंत्री पदकाने सन्मानित उपनिरीक्षक नरोडे. जालना जालना शहरातील पोलीस यंत्रणेचा पुन्हा एकदा डंका देशभर गाजला आहे. अपहरणासारख्या गंभीर गुन्ह्याचा थरारक उलगडा करत एका तेरा वर्षीय मुलाला सुरक्षित परत मिळवून देणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक बी बी नरोडे यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक जाहीर झाले. घटनेनुसार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी कृष्णा गोपीनाथराव मुजगुले, राहणार जालना यांचा अल्पवयीन मुलगा सायकलवरून शाळेत गेल्यानंतर बेपत्ता झाला. दुपारी अकरा वाजता अज्ञात व्यक्तीकडून आलेल्या फोनवरून थरकाप उडाला. तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे, त्याला सुखरूप परत हवे असेल तर पाच कोटी द्या, नाहीतर एड्सचे इंजेक्शन देऊ, अशी धमकी देत अपहरणकर्त्यांनी पालकांना भयभीत केले. फिर्यादीच्या तक्रारीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सातशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस अंतर्गत तीनशे सत्तर, तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौसष्ट, तीनशे चौसष्ट कंसात अ, एकशे वीस कंसात ब, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व सदर बाजार पोलिसांनी विशेष पथके तयार करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक बी बी नरोडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गुन्हेगारांच्या मोबाईलचा तांत्रिक मागोवा घेत सापळा लावला आणि मग चित्रपटालाही मागे टाकणारा प्रसंग, पैसे घेण्यासाठी आलेला आरोपी शिताफीने पकडण्यात आला. त्यांच्याकडून चौकशीत इतर दोन साथीदाराचा शोध लावला. तिन्ही आरोपींना पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं. अखेर त्यांच्या ताब्यातील चारचाकीतून अपहरण केलेल्या मुलाला सुखरूप परत आणण्यात यश आले. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस उपनिरीक्षक बी बी नरोडे यांना केंद्र सरकारकडून केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक जाहीर झाले. त्यांचा गौरवाबद्दल जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी तसेच संपूर्ण जालना पोलीस दलाने अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. जनतेचाही अभिमानाचं कारण. जालना पोलीस दलातले नरोडे सर म्हणजे खऱ्या अर्थाने जनतेचा विश्वास. त्यांची दक्षता, शिताफी आणि निर्धार हीच पोलिसांची खरी ओळख आहे, असे नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.